देवळाली जनकल्याणी फाउंडेशन तर्फे वृक्षारोपण करण्यात आले. महिला सक्षमीकरण, आरोग्य, शिक्षण आणि सामाजिक न्यायासाठी झटणाऱ्या देवळाली जनकल्याणी फाउंडेशनच्या कार्याची सर्वत्र स्तुती केली जाते. अल्पावधीतच उल्लेखनीय कार्य करत असलेल्या संस्थेमार्फत महिलांच्या स्वावलंबनासाठी प्रशिक्षण वर्ग, आरोग्य शिबिरं, आत्मसंरक्षण मार्गदर्शन, शालेय साहित्याचं वाटप तसेच कौटुंबिक हिंसाचार विरोधात ठोस मदत कार्य करण्यात येत आहे. फाउंडेशनच्या अध्यक्षा नाजनीन तारवाला आणि सचिव नीता गोडसे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो महिलांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणण्यात आलाय. या सामाजिक भानाच्या पार्श्वभूमीवर तेरा जुलै रोजी वडनेर रोडवरील बोहरा समाज कब्रस्तान परिसरात वृक्षारोपण उपक्रम राबविण्यात आला. सर्वधर्म समभाव या तत्वावर आधारित या कार्यक्रमात अनेक महिलांनी आणि समाजसेवकांनी सहभाग घेतला. वृक्षारोपण उपक्रम यशस्वी करण्यासाठी मान्यवरांनी विशेष परिश्रम घेतले. यामध्ये शेख जनाब खोजेमा, भाईसाहेब खुमुशी, मुल्ला अस्कर भाई इंदुरवाला, अभिझेर कोलोबावाला, सैफुद्दीन बडनगरवाला, मोहम्मदी इंदुरवाला, नीता गोडसे, नाजनीन तारवाला, होवी पुनावाला, पल्लवी कुलकर्णी, संगीता सोनवणे, माधवी चव्हाण, भाग्यश्री पवार, वैशाली चौधरी, उषा पिचिया, इन्सिया बालडीवाला, सैदा कोलाबवाला आणि दुराया फर्निचरवाला इत्यादींनी सहभाग घेतला. बोहरा समाजाच्या वतीनं देवळाली जनकल्याणी फाउंडेशनच्या कार्याचा विशेष गौरव करत त्यांचे आभार मानण्यात आले.
फाउंडेशन के हम बहुत ही आभारी है कि उन्होंने आज ये हमारे बोहरा कब्रिस्तान में ट्री ट्री प्लांटेशन का काम किया है। ये बहुत ही अच्छा काम है, इससे हरियाली बढ़ती है, एनवायरनमेंट का भी इससे अच्छा होता है। इनके हम शुक्रगुजार हैं और ये ऐसे ही काम करते रहे और तरक्की करते रहे, हम ऐसे दुआ करते हैं। Thank you.
आज देवळाली जनकल्याणी फाउंडेशनच्या वतीने आम्ही बोहरी बोहरी कब्रस्तानमध्ये ट्री प्लांटेशनचे सगळ्यात पुण्याचे काम केलेले आहे. यापुढेही आम्ही असेच कार्य करत राहू. काही सम समाजसेवा वगैरे आमच्या महिला भगिनी, आमच्या मेंबर्स आहेत, त्या त्यांच्या हातून आम्ही नेहमी असे कार्य करत राहू. यापुढेही काही होत असेल आमच्याकडनं फुल नाही फुलाची पाकळी करत राहू. धन्यवाद.
Star twenty four fast न्यूजसाठी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.